गेलेल्या वेळेची अजिबात नाही खंत, सर्वांच्या हृदयावर राज्य करायला पुन्हा येईल हा शशिकांत.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
मला वाटलं आता सत्ता गेल्यानंतर इतक्या खुर्च्या भरतील का नाही अशी शंका होती, पण इतक्या मोठ्या संख्येने आजही तुम्ही प्रेम माझ्यावर आणि पक्षावर आणि महाविकास आघाडीवर करता, त्याबद्दल हृदयापासून तुमचा सर्वांचा आभार व्यक्त करतो.
आणि आमचे आमदार फक्त शशिकांत शिंदे साहेब आणि शशिकांत शिंदे साहेब राहतील.
कर फोडून जन्मा आला लावा तू.